राम राम मंडळी, महाराष्ट्र ग्रॅपलिंग असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी संतोष देशमुख सरांनी जाहीर केले आहे की अठरावी ज्युनियर राष्ट्रीय ग्रॅपलिंग स्पर्धा यावर्षी उत्तराखंड राज्यातील देहराडून शहरात आयोजित करण्यात आली आहे. ही भव्य राष्ट्रीय स्पर्धा दिनांक बारा ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान पार पडणार असून देशभरातील ज्युनियर ग्रॅपलिंग पैलवान यात सहभागी होणार आहेत. महाराष्ट्रासाठी ही मोठी संधी आहे आणि त्यामुळे प्रत्येक जिल्हा संघटनेचा सक्रिय सहभाग अत्यंत आवश्यक आहे. देशमुख सरांनी स्पष्ट केले आहे की नवीन जिल्हा संघटनांनी या स्पर्धेत किमान तीन खेळाडू उतरवणे अनिवार्य आहे, तर जुन्या स्थापन झालेल्या जिल्हा संघटनांनी किमान पाच खेळाडूंना स्पर्धेत सहभागी करणे बंधनकारक असेल. जर कोणत्याही संघटनेतून आवश्यक तेवढे खेळाडू उतरले नाहीत तर ती संघटना अकार्यक्षम मानली जाईल आणि नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. हा निर्णय अंतिम असून यामध्ये कोणताही बदल होणार नाही. राष्ट्रीय ग्रॅपलिंग स्पर्धा ही केवळ एक स्पर्धा नसून तरुण खेळाडूंसाठी स्वतःला सिद्ध करण्याचं एक व्यासपीठ आहे. तर मंडळी, महाराष्ट्रातील खेळाडूंनी आजवर या स्पर्धांमध्ये अनेकदा यश संपादन केलं आहे. राष्ट्रीय पदक जिंकणारे खेळाडू पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचं प्रतिनिधित्व करत असतात. म्हणूनच यावर्षीही महाराष्ट्रातून सक्षम आणि भक्कम असा संघ उतरावा ही संघटनेची अपेक्षा आहे. देशमुख सरांनी सांगितले आहे की या स्पर्धेबाबतची सर्व माहिती आधीच सर्व जिल्हा संघटकांना देण्यात आलेली आहे. आता वेळेत संघ निश्चित करून त्वरित प्रतिसाद देणं ही प्रत्येक जिल्हा संघटनेची जबाबदारी आहे. खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि महाराष्ट्राचा दबदबा राष्ट्रीय पातळीवर वाढावा, हा निर्णय ह्या मागचा खरा हेतू आहे. देहराडून येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी देशभरातून हजारो खेळाडू व प्रशिक्षक जमणार आहेत. अशा व्यासपीठावर महाराष्ट्राचा सहभाग अधिक मजबूत आणि ठळक व्हावा यासाठी प्रत्येक जिल्ह्याने आपापला संघ पाठवणं आवश्यक आहे. संतोष देशमुख सरांनी शेवटी सर्व संघटकांना आवाहन केलंय की या सूचनेला गांभीर्याने घ्या, खेळाडूंना प्रोत्साहित करा आणि महाराष्ट्राचं नाव राष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल करण्यासाठी जबाबदारी पार पाडा, अशी सूचना सरांनी दिली आहे. धन्यवाद.